नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रावराणे. मित्रांनो, संधिवाताने ग्रस्त अशा एक महिला रुग्ण साधारणपणे एक महिन्याभरापूर्वी आपल्याकडे ट्रीटमेंटसाठी आल्या होत्या. बराचसा त्रास होता त्यांना सांधेदुखीचा. तर आता बऱ्यापैकी त्यांना फायदा झालेला आहे, त्यांची लक्षणं बरीचशी कमी झालेली आहे. तर ते त्यांचा अनुभव आता या ठिकाणी सांगतायत की कशा पद्धतीने त्यांना बरं वाटलं आणि आयुर्वेदिक ट्रीटमेंटने त्यांना कसा फायदा झाला आणि त्यांची कंडिशन आधी कशा प्रकारची होती ते थोडक्यात त्या सांगण्यासाठी इथे उपस्थित आहेत. सुरुवातीला तर त्यांचं खूप खूप आभार की त्या इथे आपल्या चॅनलमध्ये त्यांची प्रतिक्रिया व्यक्त करतायत, कारण त्यांची प्रतिक्रिया ऐकून बरेचसे पेशंट जे आहेत ते आयुर्वेदाकडे वळणार आहेत, त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार. तर मॅडम, आपण सांगाल का थोडंसं आमच्या प्रेक्षकांना?
हो, नक्की. नमस्कार, मी संध्या मिलिंद रोपळेकर. माझं वय आहे एकसष्ट वर्ष. मला नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये डेंग्यू झाला आणि त्याच्यानंतर ना माझे सांधे खूप सगळे जॉईंट पकडले अगदी. तर मी ते ऑर्थो वगैरे अशी औषधं घेतली, पण त्यांनी मला काहीच गुण आला नाही. माझे पाय सुजले, एक महिना मी तशीच होते. माझ्या अंगावर त्यांनी रॅश वगैरे यायला लागली. मग मी माझ्या भाऊजींना विचारलं की काय करावं, तर ते म्हणाले तुम्ही डॉक्टर आयुर्वेदिक औषध करा, डोंबिवलीला या. तर म्हटलं मला इथल्या इथे चालता येत नाही तर मी डोंबिवलीत कशी येऊ? मग मी पटकन म्हटलं माझ्या मुलीला की डॉक्टर रावराणे म्हणून आहेत, मी यूट्यूबला बघते, तर आपण त्यांच्याकडे जाऊया का? तर माझी मुलगी देवश्री म्हणाली हो आई जाऊया. आम्ही लगेच फोन केला आणि तीस डिसेंबरला मी डॉक्टर रावराणे यांच्याकडे आले. आणि मी असं सांगते, मी इतक्या आत्मविश्वासाने आले आणि मला वीस दिवसात मी बरी झाले, मी चालायला लागले. मला आमच्या सोसायटीतले पण लोकं म्हणतात, काकी आम्ही रोज देवाला प्रार्थना करायचो तुम्हाला चालता येऊ दे, आणि आता ते मला सगळे म्हणतात वा काकी तुम्ही किती छान चालता. तर म्हटलं हे सगळं श्रेय आमच्या डॉक्टर आयुर्वेदाचार्य डॉक्टर रावराणे यांचं आहे. त्यांचं औषध मला इतकं सूट झालं, काही त्याचे साईड इफेक्ट नाही, त्याला वास नाही. मी अगदी प्रामाणिकपणे घेतलं, त्यांनी सांगितलेला आहार मी पाळला, माझं वजनही वाढलं, आता माझं स्किन पण चांगली आहे, सगळं माझं दुखणं पार कमी झालं आहे, मी पंच्याण्णव टक्के बरी झाली आणि मी खूप आनंदी आहे आतून. आता याचं मूळ कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे, माझा जावई अमेरिकेत असतो, तर त्यांनी विचारलं की अरे मी फर्स्ट टाईम असं ऐकतो आहे की आयुर्वेदाने माणूस बरा झाला. तर तसं नाही आहे. माझं हिचं मूळ लहानपणी माझे काका अशोक आंबेकर म्हणून आहेत, मी काळाचौकीला राहायची, तर त्यांनी आम्हाला आयुर्वेदाचं हे रुजवलेलं आहे. तेव्हा ते सोनामुखीच्या शेंगा, त्यांनी आम्हाला केस धुवायचं, आवळ्याचा रस प्या, हे सगळं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. माझा विश्वास आहे याच्यावर. ब आम्हाला कसं आहे, आम्ही बारीक असल्यामुळे बाकीची औषधं आम्हाला सूट होत नाहीत, पण आयुर्वेदिक म्हणजे माझा बाय हार्ट विश्वास आहे आणि मला आता त्याचा खूप गुण आला, मी खूप आनंदी आहे, खूपच छान. I am very happy. तुम्हीसुद्धा सगळ्यांनी आयुर्वेदाकडे वळावं आणि ते औषधं करावीत, हा माझा अगदी प्रामाणिकपणे सल्ला आहे.
Thank you, thank you, thank you.
आणि हॅलो, झालं, अजून एक सांगते.
बोला बोला.
हा आयुर्वेदिक औषध घेताना मी धन्वंतरी मंत्र नेहमी म्हटला. अगदी साक्षात धन्वंतरी मला समोर दिसल्यासारखं मी म्हणायची, ओम नमो भगवते वासुदेवाय महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतरये श्री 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 औषधचक्रनारायणाय नमो नमः. असं म्हणून मी डॉक्टरांना thank you म्हणते. प्रत्येक ती पुडी उघडताना मी डॉक्टरांना thank you म्हटलं. Thank you doctor, thank you madam, thank you माझी मुलगी देवश्री, thank you बाबा. आणि ते औषध मी प्राशन केलं आणि आता मी खूप छान आहे. Thank you so much.
Madam, खरोखर आपले खूप खूप धन्यवाद. अशा प्रतिक्रिया मिळणं म्हणजे फारच दुर्मिळ योग असतो. खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि आपण या ठिकाणी आपली एक प्रामाणिक प्रतिक्रिया दिली सगळ्यांच्या समोर, त्याबद्दल आपले पुनश्च खूप खूप आभार.